मित्रांनो, मी goa बाहेर फिरायला निघलो, चर्च वगैरे आम्ही बीच वगैरे फिरणार होतो, परंतु पाऊस बघा, भरपूर असा पाऊस लागलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत, 2-3 पॉईंट करणार ना परत यायला लागेल आम्हाला. हे बघा, पाऊस खूप आहे असा. पावसामध्ये आम्ही फोर्टवरती आहेत, म्हणजे किल्ल्यावर आपल्या. हा किल्ला तुम्ही बघू शकता. नमस्ते सर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजेत असाल. मित्रांनो, आज मी गोव्यालाच आहे. मी माझ्या वडिलांना घेऊन, म्हणजे आमच्या बाबांना घेऊन मी आलेलो आहे गोव्याला. तर चला, गोव्याची मजा आणि गोव्याचे बीच व गोव्याचे चर्च आम्ही जिथे जिथे फिरायला जाणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, जाऊ चला सर्वजण आम्ही गोव्याला चालत, तुम्हाला तुमच्या आमच्यासोबत नेतो. चला, हा आमचा बाहेरचा व्ह्यू आहे सर. मित्रांनो, मी goa बाहेर फिरायला निघलो, चर्च वगैरे आम्ही बीच वगैरे फिरणार होतो, परंतु पाऊस बघा, भरपूर असा पाऊस लागलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही जाणार आहोत, 2-3 पॉईंट करणार ना परत यायला लागेल आम्हाला. हे बघा, पाऊस खूप आहे असा. इथली माणसं सर्वजण सांगतात की पाऊस कंटिन्यू 3 दिवस पडतोय, फिरण्यासाठी काही मिळतच नाही. तरी पण चला, मी जाणार आहे गाडी घेऊन. आता मी गाडी जवळच चालू, फोर व्हीलर इथं साईडला लावलेली आहे तिथेच. मित्रांनो, मी गाडीत बसलोय, बघा पाऊस किती आहे गोव्यात. पाणी बघा, रस्त्यावरती पण पाणी आहे, भरपूर साचलंय. पाणीच पाणी गोव्याला, मी फिरायला आलो या गोव्याला. ताई आता करायचं काय भाऊ, तुम्हीच सांगा हो, सांगा ना बाबा, तुम्हीच सांगा ना, सांगा ना. पाणीच पाणी गोव्याला, आता करायचं काय. चला, आपण आता कुठल्या तरी ठिकाणी आपण थांबू जरासं. चर्च बघा, भरपूर असे चर्च आहेत गोव्यामध्ये. एवढा कालोख पडला आहे की लाईटी लावल्यात लोकांनी. इकडे बघा किती वाजलेत, 11:45 वाजलेत.
इकडे बघ किती भरपूर असं पाणी पडतोय.
काही दिसत नाही.
कालोख केलाय पावसाने. खूप असा पाऊस आहे, खूप म्हणजे खूपच आहे.
दाखवली ना ती बोट आता गेली.
इकडे बोटिंग बघा.
आई, एक बोट वाहत चालली.
हा.
ती बघ उतरताना.
सर्व काय बघण्यासाठी आहे, पण आम्हाला उतरता येणार नाही. आम्ही छत्र्याच नाही आणल्या.
मोठी बोटी दाखवू. मोठी बोट. बाबा गेला का टेमटेम गेला टेमटेम बाहेर.
चला, पाणी कमी झालाय पण काय एवढा नाही, पाणी चालूच आहे.
जा फक्त ते बुक्का दे. अच्छा ती तुमच्या बुक्का.
काय देशील? कोणचे?
याचे.
कोणचे याचे?
पाण्याचे.
पाण्याची बुक्का देशील? इथे पावतीचे पार्किंग आहे,
100 रुपये.
100 रुपये पार्किंग आहे. चला पुढे चला.
आलो.
मित्रांनो, इथे गाडी पार्क केली आम्ही आणि आम्ही आता निघणार आहोत बाहेर. चला.
बापूस खुश झालेला आहे.
चला, बापूस खुश झाला आमचा, गोवा फिरायला पाहिजे बोलतो. चला. आतमधून इथे एंट्री आहे आणि तिकीट घर पण इकडेच आहे. आपण जाणार तिकीट काढण्यासाठी. तिकीट मी घेतलेले आहेत आता. पर हेड 5 रुपये सर. आणि पाऊस आता परत लागले. मित्रांनो, मी आता छत्री घेतली बघा, 400 रुपयाला छत्री घेतलेली आहे. वडिलांसाठी छत्री घेतली. हे घ्या. पाऊस बघा किती आणि प्रत्येकाने छत्र्या घेतल्यात. पाऊसच खूप आहे. मी फोर्टवर आलेलो आहे इथे, हा बघू शकता तुम्ही. जाऊ आपण आता आतमध्ये, तिकीट पण काढलेले आहेत. छत्रीसाठी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. मी आता परत छत्र्या घेतलेल्या आहेत. आम्हाला आता फोर्टवर जायचंच आहे, त्यामुळे आम्ही छत्र्या घेतलेल्या आहेत. कारण पाऊस खूपच आहे.
मित्रांनो, मी फोर्ट बघायला आलोय आणि पप्पा, पाऊस किती आहे?
हो, आता काय करायचं?
हा.
छत्र्या आणल्या.
पावसात आलो आम्ही फोर्ट बघायला, गोव्याला आलो. हा बघा, इथे भरपूर लोक अशी तिकडे थांबलेली पण आहेत. चला चला, आता आपण वरती चढू फोर्ट वरती किल्ला बघण्यासाठी. चल, इकडून चढू, चल या साईडचे. चलो अंदर एंट्री में. इकडे जा, या साईडला जा.
फोटो घ्यायचे.
ओके, आपण आलो फोर्ट मध्ये आता वरती.
तो तो बघ म्हणे हे बघ, हे बघ. झालं इथे.
म्हणून पण होतं. इथे आपलं पूर्ण किल्ल्यात नक्षा दाखवलेला आणि माहिती सांगितलेली आहे. पावसामध्ये आम्ही फोर्ट वरती आहेत, म्हणजे किल्ल्यावर आपल्या. हा किल्ला तुम्ही बघू शकता. तिकडे बघा, उतरण्यासाठी पूर्ण प्लेन रस्ता आहे, त्याच्यामुळे आमची भित्री बघ अशी येते. फोटो काढायला मात्र एक नंबर.
ए बघा, ए बघा, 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 बघा. पप्पा इतना है, पप्पा इतना है.
चला.
पप्पा, ये मग छाती पकडा. मामा खालचा दाखरी खालचा. पप्पा, ये बघ. बाबा, तिकडे तिकडे त्याची
चला मित्रांनो, तुम्हाला मी फोर्ट तर दाखवलेलाच आहे आणि आम्ही आता जाणार दुसऱ्या बीचवरती. मित्रांनो, आपण आता किल्ला बघून आलो आणि आपण आता सिंक्रिम फोर्ट म्हणजे आपण आता दुसऱ्या पॉईंटवर जाणार आहे बीचवरती. चला, आपण तिकडे जाऊ. मी गाडी इथे पार्किंगला लावलेली आहे आणि इथे हा हॉटेल आहे. चला, आणि इथून आम्ही आतमध्ये जाणार आता. इकडून बीचला पण जायचं आणि फोर्ट पण आहे. हा ताज हॉटेल आहे. चला आतमध्ये. अरे पापा आले.
बाबा आले किल्ला बघायला. मुख्य योजना.
एवढ्या खोल समुद्रामध्ये मच्छी गुंतवतात बघा.
काय रे बाबा, बघितला किल्ला पाऊस.
कशी बारक्या बारक्या येतात ना इथे येऊन जाऊन.
goa फिरायला आलो आणि पाऊस बघा खूपच आहे. प्रत्येक बीचवर तुम्हाला आहे ना माणसं कमी दिसतील. पाणी बघा, समुद्र पूर्ण खवळलेला आहे. चला आता आपण निघू दुसरीकडे. इकडे बघा हो, चलो मित्रांनो, मी आता फोर्टवरून निघालेलो आहे आणि इकडे बायकोची बघा काय इच्छा झाली. याला काय बोलतात मावशी, काय बनवतात? ब्रेडिंग.
मल्टी कलर घेऊ.
चला केसांची ब्रेडिंग चालू आहे, जी ब्युटी पार्लर मधली वेगळी आणि ही कुठली धाग्यांची. तुझ्याकडची ब्युटी नाही? चल मम्मीच्या बघा मावशी बघा पटकन पटकन ब्रेडिंग करून मोकळी होईल.
बेटा.
हा मावशी सांगतोय की आम्ही उरणला पण गेलो होतो, मिठाचे आपले तिथे आगर आहेत, ते सर्वजण सांगतात मावशी. खूप जुनी आठवण आहे मावशींची. झाली तुझी? ओके चला पुढे. Thank you मावशी.
छत्री नाही द्यायची का? चालू
सॉरी हा, तुमची छत्री घेऊन चाललो होतो मी. चला मावशीने आपल्याला ब्रेडिंग करून दिलेली आहे माझ्या बायकोला. ही बघा खूप छान आणि मस्त दिसतोय.
थांब, नुसतं मका उचल.
चला पोरीचे पण केलेली एक सिंगल आणि मका खातो. चला जाऊ आपण पुढे आता. नशलागदा किल्ल्यावरून आपण आता आलेलो आहोत.
पोरं माझी वाटी नाही जीवापाशी.
मित्रांनो मी आता आलोय बागा बीचला. पप्पा उतरले, माझे सर्व फॅमिली उतरलेली आहे. आलो मी गोव्याला बघायला गोवा, बाबाला घेऊन आलो मी गोव्याला. मित्रांनो मी आलो याला बागा बीचला. बागा बीचला आलो आपण. बघा अशा बोटी आहेत.
ओहो! मित्रांनो, इथे रेड अलर्ट केलाय, सर्वांना तिथून काढण्यात आलेलं आहे बघा. त्यामुळे आपण पण आहे ना आता दुसऱ्या बीचवर जाणार आहोत. आतमध्ये जास्त जाऊन देत नाही, कारण का पाणी बघा पूर्ण खवळलेलं आहे. चला जाऊ मी दुसऱ्या बीचवर आणि तिथेच मस्त की मजा करू. चला मित्रांनो, बागा बीच वरती थोडासा क्राऊड जास्त आहे आणि अलर्ट पण केला, त्यामुळे आम्ही चाललेलो आहेत दुसऱ्या बीचवर. मित्रांनो, मी आणि माझी फॅमिली चालली आता कलिंगड बीचला. इथे रेस्टॉरंट आहे, इथून आपण कलिंगड बीचला जायचं आहे. समोरून समुद्राचं पाणी बघ किती खवळलेलं आहे. कुठं?
ए आता नाही, सोनू थांब, सोनू थांब, मामाच्या सोबत, मामाच्या सोबत.
ओ! ओ! बाबा! ओ! हा. इकडे जाम मजा करतात. ए, आयरी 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 आयरी. ए! पाऊस आहे तरी पण पब्लिक बघा खूप आहे. लाटा बघा भरपूर आहे, तर पाण्यातून बाहेर काढतात सर्वांना. मित्रांनो, आता आम्ही सर्वजण समुद्रातून आले, पाणी हंगोली वगैरे करून. चला, इथे बघा.